जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आदिवासी विशेष पदभरतीच्या अनुषंगाने 12,520 पदांची जी काही पदभरती सध्या रखडलेली आहे, तर त्या अनुषंगाने 1.5 ते 2 वर्षापासून सध्या हा मुद्दा प्रलंबित आहे आणि ह्याच्यावरती वेगवेगळे GR असेल, शासन निर्णय असेल, ते सध्या बघा निर्गमित होऊन देखील ही जी पदभरती आहे तर ह्याला सध्या योग्य जे वळण आहे तर ते सध्या इथं मिळताना आपल्याला पाहायला मिळत नाही. तर त्या अनुषंगाने आजच्या जे काही महत्त्वाची अपडेट आहे की ह्या ठिकाणी आदिवासी विशेष पदभरती आहे, तर ह्याच्या अनुषंगाने कोणत्याही जे काही आदिवासी आमदार असेल तर ते सध्या बघा आपल्याला ह्या संदर्भात जी काही पुढे पाठपुरावा करून जी काही पदभरती असेल तर ती पदभरती लवकरात लवकर सध्या व्हावी ह्या अनुषंगाने करताना पाहायला मिळत नाही. तर त्या अनुषंगाने वेगवेगळ्या जिल्हा स्तरावरती ज्या काही सध्या बघा समित्या आहेत तर त्यांच्या वतीने जे आंदोलने असेल, मोर्चे असेल तर ते सध्या इथं निघत आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी आदिवासी प्रलंबित असलेली 12,520 पदांची भरती करावी या अनुषंगाने या ठिकाणी जे काही मोर्चा आहे तर तो मोर्चा ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने काढण्यात आला होता. आता हा जो आहे तर ते छत्रपती संभाजीनगरला सध्या बघा मोर्चा काढण्यात आला होता. तसेच वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे काही साखळी उपोषण आहे तर ते देखील सध्या इथं सुरू आहे. तर ह्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे एकूण जी आहे पद्धत तर ती 12,520 एवढी ह्या ठिकाणी जागांची भरती प्रक्रिया रखडलेली आहे आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जवळपास जी काही आश्वासन देण्यात आलं होतं की रिक्त पदाची भरती 45 दिवसात करण्यात यावी अशी मागणी देखील इथं ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या निवेदनामध्ये सध्या इथं देण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये न्यायालयीन निर्णय असून भरती प्रक्रिया सध्या बघा होत नाही असं देखील ह्या ठिकाणी जे काही अडचणी आहेत तर त्या अडचणी सध्या बघा सांगण्यात आल्या होत्या. आता ह्याच्यामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांची सार्वजनिक विभागात जवळपास 1549 या ठिकाणी गट अ, गट क आणि ड या वर्ग जे काही संवर्ग आहे तर त्यांची रिक्त पदे आहे तर ती देखील भरावी अशा पद्धतीने इथं वेगवेगळे आंदोलनामध्ये जे काही निवेदन आहे तर त्या निवेदनामध्ये सांगण्यात आलं होतं. तसंच बघा आजच्या दिवसाला जे काही जवळपास 16 तारखेपासून सध्या साखळी उपोषण इथं सुरुवात झालेली आहे. तर ते उपोषण सध्या बघा या ठिकाणी जे काही जिल्हा हिंगोली संदर्भात जे काही आदिवासी युवक कल्याण संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने सुरू आहे. तर ह्याच्यामध्ये ह्या ठिकाणी बघा जास्तीत जास्त जे काही उमेदवार असेल जवळपासचे तर त्यांनी सहभाग नक्की नोंदवा. तर ह्याच्यामध्ये विशेष करून 16/7/2000 ह्या ठिकाणी 25 पासून जे साखळी उपोषण आहे तर ते साखळी उपोषण अनुसूचित जमाती विद्यार्थ्यांची पदभरतीकरिता सुरू आहे. तर ह्यांना नक्की बघा सपोर्ट करा, जेणेकरून लवकरात लवकर जी काही पदभरती संदर्भात या ठिकाणी लक्ष वेधलं जाईल आणि त्या अनुषंगाने पुढील जी काही भरती प्रक्रिया संदर्भात सकारात्मक जे काही निर्णय असेल तर ते इथं हाती येऊ शकतात. तर त्या अनुषंगाने इथे जे काही महत्त्वाच्या मागण्या इथं घेण्यात आलेल्या आहेत त्याच्यामध्ये इथं दिसते तुम्हाला 1 नंबरची बघा, इथे 12,500 पदांची पदभरती जी आहे आदिवासी विशेष पदभरती, तर ती करावी अशी प्रमुख मागणी इथं घेण्यात आली आहे. तसंच शासकीय आणि निमशासकीय पदभरतीमध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी जात वैधता प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात यावे अशी दुसरी मागणी आहे. त्यानंतर शासन निर्णय 2019 नुसार जात पडताळणी समित्यांकडे प्रलंबित असलेल्या ह्या ठिकाणी जे काही सशर्त वैधता प्रकरणाची चौकशी करून तात्काळ कार्यवाही या ठिकाणी करावी. तसेच पुढे 4 नंबरच्या मागणीमध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गातील जवळपास 85,000 पदांची पदभरती तात्काळ सुरू करावी. आदिवासी विद्यार्थ्यांच्या सार्वजनिक विभागातील 1541 गट अ, ब आणि ड या ठिकाणी बघा जे काही अ, ब, क, ड संवर्गाची रिक्त पदे आहेत तर देखील तातडीने सध्या बघा भरण्यात यावी अशी मागणी इथं केलेली आहे. तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिसंख्य पदावर 109 जणांना वर्ग केल्यानंतर ती पदे रिक्त दाखवायला पाहिजे होते. केवळ 80 पदे रिक्त दाखवली आणि उर्वरित 29 पदे तात्काळ भरण्यात यावी अशा विविध ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या घेऊन सध्या बघा या ठिकाणी जी काही साखळी उपोषण आहे तर ते साखळी उपोषण सध्या इथं सुरुवात झालेली आहे आदिवासी युवक कल्याण संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने. तर ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त उमेदवारांनी बघा सहभाग घ्या, जेणेकरून लवकरात लवकर ज्या मागण्या असेल तर त्या मागण्या इथं पूर्ण व्हाव्या. त्या अनुषंगाने सध्या या ठिकाणी जे काही उपोषण असेल, आंदोलनही असेल तर ते सध्या इथं होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जास्तीत जास्त आदिवासी बांधवांनी वेगवेगळे जे काही या ठिकाणी आदिवासी विशेष पद भरतीच्या अनुषंगाने जे उपोषण आहे, ज्या सध्या संघटना काम करत आहे तर त्यांना नक्कीच सपोर्ट करा, सहकार्य करा, जेणेकरून लवकरात लवकर या ठिकाणी आदिवासींची विशेष जी काही पदभरती असेल तर ती देखील इथं होणे गरजेचं आहे. कारण ह्या पदभरतीमध्ये विशेष करून वेगवेगळ्या विभागाचे जे काही रिक्त पदं आपल्याला मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये तुमचे आदिवासी आश्रमशाळा असेल किंवा आदिवासी विकास विभागाच्या वेगवेगळी पदं असेल किंवा इतर जे काही विभागातल्या पदे असेल, आरोग्य संदर्भात असेल, शिक्षक भरतीच्या अनुषंगाने असेल, तर असे बरेचसे पदं सध्या बघा आपल्याला या ठिकाणी रिक्त पाहायला मिळत आहे. जर ही पदभरती झाली तर आदिवासी उमेदवारांचं या ठिकाणी बघा जे काही संधी असेल तर ती संधी नक्कीच अवेलेबल होणार आहे मोठ्या प्रमाणावर आणि त्या अनुषंगाने जो जो पाठपुरावा असेल तर तो सध्या बघा आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. कारण ही जी पदभरती आहे तर ही पदभरती मागच्या 1-1.5-2 वर्षापासून सध्या बघा रखडलेली आहे आणि त्याच्या अगोदर देखील जी कामं आहे तर ती कामं सध्या बघा पाठपुराव्याच्या या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यावरती जो काही सकारात्मक निर्णय असेल तर तो बघा लवकरात लवकर होण्यासाठी जे साखळी उपोषण आहे तर ते देखील इथं होणे गरजेचं आपल्याला इथं वाटतंय. तर सध्या तरी ही आदिवासी विशेष पद भरतीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या संघटनेच्या वतीने जे काही साखळी उपोषण असेल तर ते देखील इथं आता सुरुवात झाली, जेणेकरून लवकरात लवकर ह्या पदभरतीच्या जो काही खुलासा असेल किंवा जी काही पदभरतीच्या अनुषंगाने लवकरात लवकर पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती इथं झाली पाहिजे. त्या अनुषंगाने साखळी उपोषण 16/7/2025 पासून सध्या बघा इथं जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली ह्या ठिकाणी सुरू आहे. तर तुम्ही जवळपासच्या जिल्ह्यातील उमेदवार असाल तर नक्की भेट द्या, त्या ठिकाणी सपोर्ट द्या, जेणेकरून लवकरात लवकर जे काही मार्ग असेल तर ते या ठिकाणी बघा निघू शकतील. तर सध्या ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट आहे. तर अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुमचे काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावर आपण योग्य तो रिप्लाय देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.